सोडा गाड्या सोडा.
सुटला सुटला पालकमंत्री केसरी मैदानातला पहिला सेमी बोलतोय. सडा वाघापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी बोलतोय. पहिल्या सेमी मध्ये सुंदर अशी गाडी बोलतोय. दोघातला चळवळी पड्याल नंद्या आणि आड्याल बकासूर. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय?
गावला बघा गावला.
बापू, मंत्री महोदय आपल्याला निरोप देत आहेत, खालून गाड्या सोडू नका. बाकीचे ओएसडी जाधव साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं मनापासून स्वागत आहे बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. आणि वडूजच्या मातीत ज्यांनी नायब तहसीलदार म्हणून काम पाहिलं त्या आदरणीय आमचे सहकारी मित्र आदरणीय साहेबांसोबत काम पाहतायत, त्यांचंही या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं स्वागत करतो. चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
ऐका ना चंदू सेठ, चंदू सेठ.